बघा जिरं आणि तीळ मस्त दिसतंय. आता हे ह्यातलेच पापड आता कसे झालेत आता आपण 4-5 तळून बघूया. मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपण आपले पापड कसे झालेत हे बघूया. तेल आपलं चांगलं गरम झालं आहे आणि आता आपण पापड तळून घेऊया. असेच आपण पापड तळून बघूया. तेल आपलं एकदम पण कडकडीत धूर निघेपर्यंत गरम झालेलं नको. मग आपली पापडी केवढी होती आणि दुप्पट आपली पापडी फुललेली आहे. बघा अशाच प्रकारे आपण पापड्या तळून घेऊया. बघा किती छान आपले पापड दुप्पट फुललेले आहेत. ही पापडी बघा आणि ही पापड बघा, ह्या पापडची साईज बघा आणि ह्या पापडची साईज बघा, दुप्पट आपली पापडी फुललेली आहे. परफेक्ट प्रमाणात पापडीचं प्रमाण दिलेलं आहे मी इथं. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझं इथं 1 ग्लास तांदळाच्या पिठामध्ये 60 पापड झालेले आहेत बघा, अशा प्रकारे एवढ्या साईजचे आणि असे एकदम कुरकुरीत पापड होते बघा आणि खुसखुशीत लागतात. बघा आपण एक तोडून बघूया. बघा एकदम खुसखुशीत होते, तुम्हाला आवाजावरून तर समजतच असेल. खायला सुद्धा खूप चविष्ट लागते ही पापडी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तांदळाचे पापड बनवण्यासाठी मी इथे 1 ग्लास भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ चांगले स्वच्छ धुवून ते सुकवून घेतलेले आहेत. सावलीमध्येच तांदूळ सुकवून घ्यायचे आणि ते गिरणीमध्ये दळून आणलेले आहेत. तर मी 1 ग्लास तांदळाच्या पिठाचं पापड दाखवणार आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा, 1 चमचे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचे जिरं घेतलेत आणि 1 चमचाभर छोटा चमचा भरून पापड खार मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मग आता आपण पापड करायला सुरुवात करूया. मी इथे एक पातेलं घेतलं आहे. पातेलं चांगलं गरम झालं आहे आणि पातेल्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. पातेल्याला खाली पीठ चिटकू नये म्हणून खाली थोडंसं तेल टाकून घेतलं आहे मी. एक छोटा चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे बघा. जास्त पण तेल टाकायचं नाही, एक आपला पोहे खायचा 1 चमचाभर तेल टाकायचं. तेल गरम झालं आहे, आता मी ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. आपलं एक ग्लास भरून एवढं पीठ आहे, तर मी ह्या त्याच ग्लासने मोजून 1.5 ग्लास पाणी ओतणार आहे बघा. त्यासाठी आपल्याला 1.5 ग्लास पाणी लागणार आहे. बघा 1 ग्लास आणि आणखीन एक अर्धा ग्लास मी ह्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे.
एक ग्लाससाठी 1.5 ग्लास पाणी हे परफेक्ट आहे. जर तुम्ही 2 ग्लास पीठ घेतलं तर 3 ग्लास पाणी होता, असं आपलं तुम्ही प्रमाण वाढवत जावा. याच्यावर ताट झाकून आपण पाण्याला चांगली खळखळून उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी आली का ते आपण बघूया. बघा, आपल्या पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. गॅस आपण कमी करायचा आहे. ह्याच्यामध्ये टाकून घेऊया तीळ. 1 चमचा तीळ घेतलेले आहेत मी, तीळ टाकून घेतले 1 चमचा. पापडखार 1 चमचाभर पापडखार घेतलेला आहे. जिरं घेतलेलं आहेत अर्धा चमचा. चवीनुसार मीठ. बघा, पाण्यामध्ये जिरं टाकल्यानंतर पाण्याचा कलर पिवळसर झाला आहे. त्याच्यामुळे जिरं टाकलं की थोडासा आपल्या पापडाचा सुद्धा रंग पिवळसरच येतो. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये रंग वगैरे टाकायचा असेल तर तुम्ही रंग पण टाकू शकता. मी इथं ऑरेंज कलर टाकणार आहे थोडासा. आणि हे चांगलं आपण एकदा मिक्स करून ते कलर वगैरे मीठ टाकलेलं आपण सगळं एकदा हे मिक्स करून घेऊया. बघा, पाण्याला चांगली उकळी आली आहे. आपला गॅस कमी करायचा आहे आणि आपण मी इथे एक बेलणं घेतलेलं आहे आणि आपण असं पीठ टाकून घेऊया. असं एक हाताने पीठ टाकायचं आणि असं हलवायचं. बघा, सर्व पीठ आपण असं टाकून चांगलं हलवून घ्यायचं. गॅस आपला कमीच ठेवायचा पीठ टाकताना. बघा, आपल्याला परफेक्ट प्रमाण लागलेलं आहे, परफेक्ट पाणी झालेलं आहे आपलं. 1 ग्लास पीठ आणि 1.5 ग्लास पाणी बरोबर झालेलं आहे. अगदी कमीही नाही आणि एकदम कमी जास्तही झालेलं नाही. बघा, 10 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं पीठ पण वापरलंय का ते बघूया आपण. बघा, छान आपल्या पिठाला वाफ बसलेली आहे. छान पीठ आपलं वाफरले चांगलं. आता आपण याला चांगलं एकदा खालीपासून मिक्स करून घेऊया आणि आपले पापड करायला घेऊया. पीठ तयार झाले, पापड करायला घेऊया. मी इथे एक असा प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे बघा, कट करून प्लास्टिक पिशवीचा. बघा, ह्याला मी थोडंसं तेल लावून घेणार आहे. उगं थोडंसं आपण ह्या कागदाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे दोन. आणि पीठ आपण ह्याच्यावर घेऊया. कागदावर पीठ घ्यायचं आहे बघा. ह्या कागदावर आपण असं पीठ घ्यायचं आणि हे परत पीठ आपण असं झाकून ठेवायचं आहे. आणि ह्या कागदावर पीठ गरम आहे जास्त, त्याच्यामुळे आपण ह्या कागदानंच असं कागदावरून असं दाबून मऊ करून घ्यायचं आहे. बघा, मी ह्या कागदावर असं पीठ मऊ करून घेतलेलं आहे. बघा, असं थोडंसं पीठ घ्यायचं आणि असं आपण गोल गोळा करायचा. बघा, आपलं पीठ मऊसूद झालेलं आहे आणि पीठ बाजूला काढून ठेवायचं. मी इथं अशी एक प्रेस मशीन घेतलेली आहे बघा. या प्रेस मशीनवरच आपण पापड करणार आहोत. चला मग करूया.
हा कागद मी असा टाकलेला आहे बघा, आणि याच्यावर अशी गोळी ठेवून घ्यायची आणि नंतर त्याच्यावर आणखीन हा एक कागद परत टाकायचा गोळी ठेवल्यानंतर, आणि ठेवायचा असं आणि ह्याला दाबून घ्यायचं. आपल्याला जेवढी पापडी मोठी पाहिजे तेवढा आपण दाबायचं आहे. बघा किती छान आपली पापडी झालेली आहे. बघा सहज उचलते. आणि आपण आता ही मी इथे एक कॉटनचा कपडा टाकलेला आहे, त्याच्यावर आपण ही टाकून घेऊया असं. ह्या पापड्या उन्हात सुद्धा घालायची गरज नाही बघा, सावलीला सुद्धा सुकतात. फॅन खाली जर दिवसभर ठेवल्या तरी सुद्धा ह्या पापड्या सुकून जातात. आणि दुसऱ्या दिवशी मग आपण ताटात किंवा परातीमध्ये ठेवून त्या उन्हामध्ये ठेवायच्या. बघा मी दुसरी पापडी केलेली आहे. बघा सहज आपली पापडी उचलते, चिरत सुद्धा नाही. बघा अशा प्रकारे आपले सर्व पापड करून झालेले आहेत, एकसारख्या आकाराचे बघा सगळे पापड आपले करून झाले. अशा एवढ्या आकाराचे आपले 60 पापड झालेले आहेत बघा. एक ग्लास पिठामध्ये 60 पापड झालेले आहेत. आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पापड मी फॅन खाली सावलीलाच टाकलेले आहेत बघा, उन्हामध्ये टाकायची सुद्धा गरज नाही. फॅन खाली दिवसभर पापड चांगले सुकतात. आणि बघूया आता आपण 2 दिवसानंतर आपले पापड सुकल्यानंतर बघूया.